दंडवत प्रणाम. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक पाच, दाम्पत्यास वाराणसीची यात्रा. कोणी एक वाराणसीच्या यात्रेला जात होता. त्याला देवांनी म्हणजे श्री चांगदेव राऊळांनी तू जाऊ नकोस असे म्हणून मनाई केली. तो बिचारा देवांच्या आज्ञेप्रमाणे निमूटपणे थांबला. इतर यात्रेकरूंचा मेळा मात्र निघून गेला. मग पर्वणीच्या दिवशी देव त्याला आपल्यासोबत वाराणसीला घेऊन गेले आणि लगेच परत सुद्धा घेऊन आलेत. एवढा मोठा लांबचा प्रवास पण थोड्याच वेळात त्याला घडवला. पूर्वी यात्रेला गेलेल्या यात्रेकरूंनी परत आल्यानंतर गावातील लोकांना म्हटले, आम्हाला आपल्या सोबतच्या माणसासह देव वाराणसीला भेटले होते. यावर गावातील लोक म्हणू लागले, नाही हो, देव तर येथेच होते. आणि ते सर्व आश्चर्यचकित झाले. पूर्वार्ध लीळा क्रमांक सहा, कापडी छत विझविणे. एके दिवशी गावातील महाजन देवांजवळ म्हणजे श्री चांगदेव राऊळांजवळ बसले होते. त्यावेळी देव अचानक स्मित हास्य करीत उठले व आपले श्रीकर चोळले आणि पाहतात तर काय, त्यांचे श्रीकर काळे झाले. महाजनांनी विचारले, जीजी हे कसे? देवांनी सांगितले, अहो, अमुक गावी सारंगधराच्या देवळातील पुजारी आरती ओवाळीत असताना अनावधानाने देवळातील कापडी छताला आग लागली. ती आम्ही येथून विझविली. यावर त्यांनी तो दिवस व महिना लिहून त्या गावी पाठविला. तेव्हा ते खरंच निघालं. त्यांनी म्हटले, हो हो, त्या दिवशी देव आमच्या येथेच होते. आणि त्या महाजनांना आश्चर्य वाटले. पूर्वार्ध लीळा क्रमांक सात, श्रीमुखी बोट. एके दिवशी देव आसनावर बसलेले होते. गावातील कोणी महाजन श्री चक्रपाणी प्रभूंच्या जवळ बसले होते. तेव्हा देवांनी अचानक श्रीमुखात बोट घातले व हास्य केले. तेव्हा महाजनांनी विचारले, जीजी असे का केले? देवांनी सांगितले, अमुक गावी सारंगधराच्या देवळातील पुजारी आरती करीत होत्या. तेव्हा वात पुढे सरकविताना त्या पुजाऱ्याचे बोट पोळले व त्याने तोंडात बोट घातले. त्याचे ते दुःख आम्ही आमच्या श्रीमुखात बोट घालून दूर केले. पण त्याने त्याच उष्ट्या बोटाने सारंगधरास नैवेद्य समर्पण केला. मग त्यांनी तो दिवस व महिना लिहून त्या गावी पाठविला. तेव्हा त्यांनी म्हटले, हो हो, त्या दिवशी देव येथेच आमच्याकडे होते. आणि त्या महाजनांना आश्चर्य वाटले.
पूर्वार्ध लीळा क्रमांक आठ. श्राद्धाच्या घरी भोजन. एके दिवशी कोणा एकाच्या घरी श्राद्ध होते. आपले देव श्री चांगदेव राऊळ येथे येऊ नयेत म्हणून त्यांनी दरवाजे वगैरे बंद करून चोख बंदोबस्त ठेवला होता. तेव्हा देव त्या घराच्या आवारात गगनमार्गे उत्पवन करून आले. मातीच्या दोन भांड्यात खीर ठेवली होती. तेथे जाऊन आपल्या देवांनी म्हणजे श्री चक्रपाणी महाराजांनी जेवण केले. दंडवत प्रणाम.